परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.
नमस्कार मित्रांनो, परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपली भारतभूमी म्हणजे दैवभूमी, संतांची भूमी. भारतीय जनता म्हणजे दैववादी आणि विज्ञानवादी. दैव आणि विज्ञान ह्या दोघांची सांगड घालणारी जनता म्हणजे भारतीय जनता. आपल्या ह्या भारतामध्ये विविध प्रदेशामध्ये विविध देवदेवतांचे सण साजरे केले जातात, देवदेवतांचे जे जयंती आहेत ते साजरे केले जातात. आणि आता थोड्याच 4 दिवसामध्ये आहे महाशिवरात्री. हो, भोलेनाथांची महाशिवरात्री आपल्या सगळ्यांना माहिती आहेच की देवादिदेव जे आपले आहेत भगवान शिवशंकर, हे एवढे भोळे आहेत म्हणून त्यांना भोलेनाथ हे नाव पडलं आहे. बरं, त्यांना भोलेनाथ हे नाव का पडलं? कारण साक्षात म्हणजे कुठल्याही वयाचा त्यांचा भक्त असो, लहान मूल असो, तरुण असो, म्हातारा असो, साक्षात देव असो किंवा दानव असो, जो कोणी भगवान शिवाचे अगदी मनोभावे भक्ती करतो, भगवान शिव त्यांना प्रसन्न होतात आणि भगवान शिव त्यांना वरदान देतात. तर मित्रांनो, 4 दिवसाच्या अंतरावरती आहे महाशिवरात्री. कैलास पर्वतावर स्थित असलेले भगवान शिवशंकर यांना माता पार्वती एकदा विचारते की हे भोलेनाथा, तुम्हाला सर्वच दिवस प्रिय आहेत, तुम्हाला तुमचे सगळेच भक्त प्रिय आहेत, परंतु या सगळ्या दिवसांमध्ये असा कुठला दिवस आहे की ज्या दिवशी तुम्ही म्हणजे एखाद्या भक्तावरती खूप अपार कृपा करू शकता? तर भगवान शिव म्हणतात की बरोबर म्हणालीस तू, सगळ्या दिवसात मला प्रिय आहे तो दिवस म्हणजे महाशिवरात्र. तो दिवस, ती रात्र महाशिवरात्र म्हणून मला खूप प्रिय आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जो कोणी उपवास धरेल, जो कोणी माझ्या पिंडीवरती बेल अर्पण करेल आणि मनोभावे माझी प्रार्थना करेल, त्या भक्ताला मी प्रसन्न होईल. त्या भक्ताच्या आयुष्यातून मी सगळे काही विघ्न आहेत ते विघ्न निवारून टाकेन आणि त्या भक्ताला सदा सुखी करेन, असे भगवान शिवशंकर या पार्वती मातेला सांगतात. भगवान शिवशंकर पार्वती मातेला सांगतात की कुठल्याही स्वरूपात मनामध्ये शिवभक्ती नाही, मनामध्ये शिवाचा जाप नाही, परंतु अप्रत्यक्षात महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास घडला, अप्रत्यक्षात बेलाची पाने त्याच्या हातून रात्रीच्या वेगवेगळ्या प्रहरी माझ्या पिंडीवरती पडली आणि त्याला मी कशा स्वरूपात प्रसन्न झालो, त्याला मी कशा स्वरूपात वरदान दिलं आणि त्याचं आयुष्य कशा स्वरूपात बदललं, असं भगवान शिव सांगतात. विंध्य पर्वतामध्ये चित्रभानू नावाचा एक शिकारी राहत होता. तो मनाने अतिशय दुष्ट होता, क्रूर होता. कारण रोज सकाळ झाली की आपले धनुष्य आणि शिकार करता येणारे जे काही साहित्य असेल, बाण असेल, भाला असेल, अजून काही साहित्य असेल, ते साहित्य घेऊन तो रोज विंध्य पर्वतातील जंगलामध्ये जायचा आणि वेगवेगळ्या प्राण्यांची तो शिकार करायचा. केवळ शिकार करून आणलेल्या सजीवावरती तो आपल्या आपल्या पत्नीचा, आपल्या मुलांचा, म्हणजे संपूर्ण कुटुंबाचा तो उपजीविका त्याच्यावरती भागवायचा. तर एके दिवशी महाशिवरात्र असते आणि महाशिवरात्रीच्या दिवशी असाच हा चित्रभानू आपल्या शिकारीसाठी निघतो. शिकारीसाठी निघत असताना तो वेगवेगळ्या गावातून जातो आणि त्या दिवशी महाशिवरात्री असल्या कारणाने संपूर्ण गावामध्ये, संपूर्ण परिसरामध्ये अगदी भक्तिमय वातावरण असतं. भगवान शिवाच्या मंदिरातून घंटानाद केला जातो, भगवान शिवाची आरती केली जाते आणि मोठ्याने आवाज येत असतो की हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, भगवान शिवशंकराचं हर हर महादेव हे नाव या चित्रभानूच्या सतत कानामध्ये असं गुंजत राहतं. सतत त्याच्या कानावरती हर हर महादेव हे शब्द पडत जातात आणि त्या कानातून आपोआप त्याच्या तोंडामध्ये अप्रत्यक्षात कळत न कळत हर हर महादेव हे वाक्य त्याच्या तोंडी येतात आणि मनातल्या मनात तो हर हर महादेव कळत न कळत म्हणत जातो. कारण की अतिशय मोठ्या प्रमाणात ज्या शब्दाचा उच्चार आपल्या कानावरती पडतो ते शब्द कळत न कळत आपल्या तोंडी येतात, याची कल्पना तुम्हाला सुद्धा असेल. तर हर हर महादेव कळत न कळत त्याच्या मनामध्ये येतं आणि तो बोलत जातो. आणि काय होतं की त्या दिवशी जंगलामध्ये त्याला कुठल्याही स्वरूपाची शिकार मिळत नाही. तो अगदी व्याकुळ होतो, आता मी काय करू, माझा तर संपूर्णपणे उपवास घडला आणि त्या दिवशी असते महाशिवरात्री, आता मी काय करू, काहीच खायला नाही, मला भूक लागले, मी कसा बसा सहन करतोय, परंतु माझी पत्नी, माझी मुलं त्यांना काही उपवास सहन होणार नाही, ते उपाशी असतील, माझी वाट पाहत असतील की कधी मी जाईन आणि त्यांच्या उपजीविकेची किंवा त्यांची भुकेचं मी साधन त्यांना केव्हा घेऊन जाईन. हळूहळू सूर्य मावळतीला जाऊ लागतो. सूर्य मावळतीला होऊन हळूहळू ह्या दिवसाच्या प्रहर जाऊन संध्याकाळ होऊ लागते आणि या म्हणजे परिसरामध्ये हळूहळू अंधार दाटला जातो. अंधार दाटल्यावरती आता ह्याला प्रश्न पडतो की ह्या भयानक असलेल्या जंगलातून मी परत घरी कसा जाऊ, मला दुसऱ्या दिवसापर्यंत तर वाट पाहायला पाहिजे आणि मी शिकार घेऊन गेल्याशिवाय माझ्या कुटुंबातील जी माझी मुलं आहेत, जी माझी पत्नी आहे त्यांना आनंद होणार नाही, कारण माझ्यामुळे त्यांची उपासमार झाले. मग हा काय करतो, त्याला एक तलाव दिसतो आणि तलावाच्या काठी कुठला ना कुठला प्राणी पाणी पिण्यासाठी नक्कीच येईल आणि मी त्याची शिकार करेन अशा विचाराने हा जो चित्रभानू आहे तो त्या तलावाच्या बाजूलाच बेलाचं एक झाड आहे, त्या झाडावरती आपला आसरा घेतो, त्या झाडाच्या फांद्यांवरती बसतो. आणि मित्रांनो काय सांगू, म्हणजे योगायोगाने त्या झाडाखाली भगवान शिवशंकराची पिंडी असते, ती त्या बेलाच्या सुकलेल्या पानांमुळे ती झाकलेली असते. आणि हा चित्रभानू काय करतो, रात्रीचा एक पहर असतो, तो असा बाण घेऊन निशाणा लावतो की कोणीतरी कुठला तरी प्राणी या तलावात पाणी प्यायला येईल आणि तो बाण घेऊन असा निशाणा साधणार. तेवढ्यात त्याच्या नजरेला ती झाडाची पानं येतात, बेलाची पानं. मग तो काय करतो, आपल्या नजरेला ती म्हणजे पलीकडचं दिसत नाहीये म्हणून ती बेलाची पानं तोडतो आणि एक एक पानं खाली टाकतो. आणि योगायोगाने ते एक एक खाली टाकलेलं पान त्या भगवान शिवशंकराच्या पिंडीवरती पडतो. आणि भगवान शिवशंकर महाशिवरात्रीच्या रात्री की कोण भक्त माझ्या पिंडीवरती मला बेल अर्पण करतोय या विचाराने अगदी सुखावून जातात. मग काय होतं, हळूहळू तो एक एक बेलाचं पान तोडतोय, मग बेलाच्या पानामधून मला पलीकडचं दिसलं पाहिजे आणि तो असा मस्तपैकी बाण ताणून निशाणा साधतोय. एक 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 झाडाची फांदी फांदी त्याच्या हाताने अशी हलली जाते, त्या फांदीची पानंसुद्धा खाली शिवाच्या पिंडीवर पडली जातात आणि शिव अगदी प्रसन्न होतात की कुठला माझा भक्त या रात्रीच्या प्रहरामध्ये माझी भक्ती करतोय आणि बेलाचे पान मला अर्पण करतोय. एक एक करता करता असा रात्रीचा शेवटचा प्रहर येतो आणि हा फार नाराज होतो की अरे मी एवढा बाण साधून उभा आहे तरी भल्या एवढ्या रात्री कुठलाच प्राणी तलावाकाठी पाणी प्यायला येत नाहीये. तेवढ्यात एक हरिणी येते. ती हरिणी अगदी गर्भवती असते आणि या शिकाराला म्हणजे चित्रभानूला फार आनंद होतो. काही का असेना, उशिरा का असेना, कुठला तरी शिकाराला हरिणी आली, आता या हरिणीला मी बाणाचं नेम साधून मारणार आणि माझ्या घरी घेऊन जाणार. आणि त्या हरिणीला जेव्हा याची चाहूल लागते की कुठला तरी शिकारी झाडावर बसून माझ्यावरती बाणाचा नेम साधलेला आहे, त्यावेळेस ती हरिणी मनुष्यवाणीमध्ये म्हणते की हे शिकारी, मी तुझ्या पाया पडते, मला मारू नकोस, कारण तू जर मारलंस तर तुला केवळ एका जीवाची हत्या केल्याचं पाप लागणार नाही, तर तुला दोन जीवाची हत्या केल्याचं पाप लागेल, कारण मी गर्भधारिणी आहे, माझ्या पोटामध्ये बाळ आहे. मी तुला विनंती करते की मी माझी प्रसूत वेदना मला होत आहेत, मला आता थोड्याच क्षणामध्ये बाळ होणार आहे, तर मला माझ्या घरी जाऊ दे, म्हणजे जिथे माझं स्थान आहे तिथे जाऊ दे, मी बाळाला जन्म देते आणि त्याला जन्म दिलं की मग सुखरूप जन्म झाल्याच्या नंतर बाळाचा मग मी तुझ्याकडे येते, त्यावेळेस वाटल्यास तू मला मार, मी तुला वचन देते की मी परत येईन. तो शिकारी म्हणतो, अरे वा वा वा, किती योगायोग आहे की प्रत्यक्षात माझ्यासमोर मनुष्यवाणीमध्ये एक हरण बोलतोय आणि मला तो लुभावतोय की तू मला मारू नकोस, परंतु मी असं करणार नाही, मी तुझा वध करेन, कारण माझी बायको मुलं उपाशी आहेत आणि त्यांना मला उपासमार अजून द्यायचं नाही आहे. मी तुझा वध करून घरी घेऊन जाईन आणि तुझं मांस खाल्ल्यावरती सगळे भुकेने जे व्याकुळ आहेत ते तृप्त होतील. परत ती हरणी म्हणते, मी तुला वचन देते, तू मला मारू नकोस. हरणीचं हे वचन ऐकून, हरिणीची ही व्याकुळता पाहून त्या जो चित्रभानू अगदी दुष्ट आहे तो त्याच्या मनात कुठल्या म्हणजे काहीच बदल होतो काय माहिती, कदाचित तो बदल भगवान शिवानी केलेला असतो, कारण कळत न कळत त्याच्या हातून बेल अर्पण शिवाच्या पिंडीवरती झालेले असतात. तो म्हणतो, बरं ठीक आहे, तू म्हणतेस तर मी तुझी इथे वाट पाहतो, जा तुझ्या बाळाला जन्म दे आणि इकडे ये. आणि तो परत दुसरा प्राणी त्या तलावात पाणी पिण्यासाठी यावा याची तो वाट पाहतो. थोड्याच वेळात तिथे तशाच स्वरूपाची दुसरी हरिणी येते. ती हरिणी आता हा सुद्धा त्या हरिणीवरती परत बाण साधणार. तेव्हा ती हरिणी म्हणते की मला माफ कर, मला मारू नकोस. हे त्या हरिणीलाही याची जाणीव होती की कोणीतरी शिकारी माझी वाट पाहत आहे, माझ्यावरती त्याने बाणाचा नेम साधलेला आहे. आणि ती हरिणी म्हणते की हे शिकारी, तू मला मारू नकोस, मी इथे माझ्या पतीला शोधायला आलेली आहे, माझा पती इथे मला भेटतोय का हे पाहायला आलेली आहे, तर तू मला मारू नकोस. तेवढ्यात तो म्हणतो की अरे, ह्या अगोदरच्या हरिणीने सुद्धा मनुष्यवाणीतून मला विनंती केली होती, तू सुद्धा मला विनंती करतेस, बरं ठीक आहे, या हरिणीला जसं मी सोडलं तसं मी तुला सुद्धा सोडतो, मात्र तू परत घरी जाऊन ये, तुझा पती तुला भेटला की तू परत इकडे येते. हरिणी अशी मान डोलवते आणि ती तिथून निघून जाते. परत तिसऱ्या काही वेळाने तिथे तिसरी हरणी येते आणि त्या तिसऱ्या हरिणीसोबत तिचे तीन पिल्लं असतात. आणि तो परत आता खुश होतो की अरे वा, मी दोन हरिणींना सोडलं, मात्र देव माझ्यावर खुश झालेला आहे. आता हरिणी पण आलेत आणि तिची छोटी छोटी पिल्लं पण आलेली आहेत. आता माझं कुटुंब यांचं मांस खाल्ल्यावरती खुश होईल, मी आता यांच्यावरती नेम साधतो आणि ह्या चारी हरणांचा वध करतो. तेवढ्यात ती हरणी परत या शिकाऱ्याला विनंती करते, हे शिकारी, मला माफ कर, मला आणि माझ्या मुलांना मारू नकोस. मी काय करते, माझ्या ह्या मुलांना सुखरूप घरी सोडते, मी त्यांची आई आहे, तुला वध करायचं असेल तर माझं वध कर, माझ्या मुलांना सुखरूप घरी सोडून आले तर तू नंतर मला मार, कारण जर तू मला मारलंस आणि माझी मुलं जर इथून जाताना कुठल्या हिंस्र प्राण्याने त्यांचा वध केला तर मला फार वेदना होतील. मग त्या हरिणीचं मातृत्व पाहून, त्या हरिणीची व्याकुळता पाहून हा चित्रभानू नावाचा शिकारी काय त्याच्यामध्ये चेंजेस झालेला असतो काय माहिती, तो तिला सुद्धा माफ करतो आणि म्हणतो मी तुझी वाट पाहतोय, जा लवकर ये. आणि कालांतराने ते तीन बाळांना घेऊन ती हरणी सुद्धा जाते. कालांतराने त्या तलावावर पाणी पिण्यासाठी एक असा धष्टपुष्ट हरण येतो. तो म्हणतो अरे वा, या सगळ्या हरणांपेक्षा हा धष्टपुष्ट हरण आहे, आता याचा तर मी वध करणारच. त्यावेळेस तो हरण त्या हरणाच्याही लक्षात येतं की एक शिकारी <clears throat> रात्रीच्या प्रहरी आमची शिकार करण्यासाठी इथे बाण धरून बसलेला आहे. त्यावेळेस त्या हरणाच्या लक्षात येते आणि तो हरण म्हणतो की हे शिकारी, जर तू माझा वध करणार असशील तर मी तुझ्याकडे एक विनंती करतो की माझे तीन पत्नी या हरिणी आहेत ते इथून गेल्यात का? जर त्या इथून सुखरूप घरी गेल्या असतील तर तू मला सुद्धा सुखरूप जाऊ दे, आणि जर का तू माझ्या ह्या तिन्ही पत्नींचा आणि माझ्या बाळांचा वध केला असतील तर तू बिनधास्तपणे माझा सुद्धा वध कर, कारण त्यांचा जर तू वध केला असतील तर मला जगण्यामध्ये अगदी स्वारस्य नाहीच आहे. मी अगदी स्वखुशीने मरायला तयार आहे आणि जर का तू माझ्या तिन्ही पत्नींना आणि माझ्या तिन्ही बाळांना जीवदान दिलं असशील तर मला सुद्धा जीवदान दे काही वेळासाठी. मी ते सुखरूप घरी पोचलेत का हे पाहतो, माझ्या तिन्ही पत्नींचा आणि माझ्या तिन्ही मुलांचा निरोप घेतो. माझी एक पत्नी प्रसूत होणार होती, तिने बाळाला जन्म दिला का हे पाहतो आणि त्या सगळ्यांचा निरोप घेतो आणि येतो. फक्त मला काही वेळेपुरतं जीवदान दे. मग तो चित्रभानू जो आहे ते त्या हरणाला म्हणतो, हो मी तुझ्या तिन्ही पत्नींना आणि तुझ्या बाळांना जीवदान दिलेलं आहे, जा त्यांना सुखरूप पाहून येते आहेत का. आणि तो हरिण सुद्धा तिथून जातो, त्याला सुद्धा तो काही वेळेसाठी जीवदान देतो. थोड्या वेळाने तो एक प्रमुख हरण, त्याच्या तीन पत्नी आणि तिन्ही मुलं ही सगळे त्या चित्रभानूजवळ त्या तलावाकाठी येतात. चित्रभानूला पाहून आश्चर्याचा धक्का बसतो की अरे एक हरण येणार होतं स्वतःला म्हणजे वध करून घेण्यासाठी, त्यांनी मला तसं वचन दिलं होतं, तर तो म्हणतो तुम्ही सगळे का आलात? त्यावेळेस तो हरण म्हणतो की हे चित्रभानू, तू मला एकट्याला मार, कारण का तू माझ्या तिन्ही पत्नींना किंवा तिन्ही मुलांना जर मारलंस तर त्यांच्याशिवाय मी जगू शकत नाही, मी तुला दिलेलं वचन पूर्ण करायला आलोय. तेवढ्यात त्या हरणाच्या तिन्ही पत्नी म्हणतात की हे शिकारी, तू आम्हाला मार, जर आमच्या घरातला प्रमुख व्यक्ती आमच्या कुटुंब प्रमुखच नसेल तर आम्ही जगून तरी काय करू, आम्ही एक वेळेस मेले तरी चालेल, परंतु आमच्या मुलांचं पालनपोषण करण्यासाठी कुटुंब प्रमुख जिवंत हवा. त्यावेळेस ते तिन्ही बाळू म्हणतात की हे शिकारी, तू आम्हाला मार, आमच्या आई वडिलांना जीवदान दे, त्यांना जगू दे, ते जगले तर आणखीन पिल्लांना जन्म देऊ शकतात, आम्ही मृत्युमुखी पडलो तरी चालेल. मात्र ह्या सगळ्यांचं म्हणजे प्राणदान देण्यासाठी आतुर असलेले, आणि कोणासाठी प्राणदान देत आहेत तर प्रत्येकजण आपल्या कुटुंबातल्या एका व्यक्तीसाठी प्राणदान देत आहेत हसत खेळत. तर त्या चित्रभानूचे डोळे उघडतात आणि काय सांगू, तो चित्रभानू असतो त्या बेलाच्या झाडावर बसलेला, रात्रीचे तिन्ही पहर निघून गेलेले असतात, ते बेलाची पानं तोडून खाली तो फेकतो आणि खाली ती बेलाची पानं पडल्यावर तिथे अप्रत्यक्षात तो फेकत असतो आणि प्रत्यक्षपणे आपल्या शिवशंकराच्या भोलेनाथाच्या पिंडीवरती ती बेलाची पाने पडत असतात. आणि रात्रीचा त्याला उपवासही घडलेला असतो, रात्रीचं त्याला त्याचं जागरणही झालेलं असतं आणि अप्रत्यक्षात भगवान शिवाच्या पिंडीची त्याची पूजाही झालेली असते. भगवान शिव त्याला प्रसन्न होतात आणि त्याच्या मधला जो शिकारी आहे तो शिकारी तिथून नाहीसा करतात. आणि काय सांगू, तो त्यांच्यावरती असा बाण धरतो आणि त्याच्या हातातून बाण आणि धनुष्य खाली पडून जातो. त्याच्या हृदय जे म्हणजे अगदी दुष्ट असतो, शिकार करण्याची जी त्याची भावना असते ती निघून गेलेली असते आणि त्याच्या हृदयामध्ये ममत्व आलेलं असतं. प्रत्येक हरण आपल्या स्वतःचा वध झाला तरी चालेल, परंतु माझ्या कुटुंबाला जीवदान मिळावं असं म्हणत होता.
आणि तो तिथून खाली उतरतो, सगळ्यांना नमस्कार करतो, मी तुमचा वध करणार नाही, आणि तिथून तो घरी जातो. घरी गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवसापासून तो शेती करायला लागतो, मेहनत करायला लागतो आणि मेहनत करून तो पैसे कमवतो आणि आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करतो. मित्रांनो, कैलास पर्वतामध्ये पार्वती मातेला सांगतात की बघ, अशा पद्धतीत चित्रभानू नावाचा क्रूर जो शिकारी होता त्या क्रूर शिकाऱ्याकडून कळत न कळत माझा महाशिवरात्रीचा उपवास घडला, कळत न कळत बेलाचे पानं माझ्या पिंडीवरती पडले आणि त्याच्याकडून अप्रत्यक्षात पूजा घडली, त्याला सुद्धा मी प्रसन्न झालो. तर जो भक्त महाशिवरात्रीची पूजा करेल, जो भक्त महाशिवरात्रीचं जागरण करेल, जो भक्त महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाची पानं माझ्या पिंडीवर मला अर्पण करेल, मला दूध अर्पण करेल, मला पाणी अर्पण करेल, त्याला मी खूप प्रसन्न होईल आणि तो भक्त कुठल्याही स्वरूपात त्याच्या आयुष्यामध्ये संकट येणार नाही, त्याच्या आयुष्यात तो सुखी असेल, असे भगवान शिव या माता पार्वतीला सांगतात. आणि मित्रांनो, तेव्हापासून महाशिवरात्रीचा उपवास अगदी मोठ्या प्रमाणात आपल्या भारतीय महिला असतील, भारतीय पुरुष असेल, सगळे मोठ्या प्रमाणात धरतात आणि भगवान शिवांचं नामस्मरण करतात. बोला हर हर महादेव. तर मित्रांनो, महाशिवरात्रीची ही कथा आपल्या सगळ्यांना नक्कीच आवडली असेल. तर महाशिवरात्रीच्या दिवसाच्या अगोदर आपण महाशिवरात्रीची ही कथा सगळ्यांना शेअर करणार आहात. महाशिवरात्रीचं भगवान भोलेनाथाचा उपवास धरणार आहात आणि त्यांची भक्ती करणार आहात. तर माझ्या परिस्पर्श नावाच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणार आहात. धन्यवाद.
परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.